कॅल्शियम नायट्रेट. मित्रांनो, यापूर्वी आपण आपल्या शेतात कुठल्या ना कुठल्या पिकामध्ये नक्कीच कॅल्शियम नायट्रेटचा वापर केला असेल. तर चला जाणून घेऊया कॅल्शियम नायट्रेटमध्ये कोणते घटक असतात, त्याचा योग्य डोस काय आहे आणि त्याचा आपल्या पिकामध्ये काय फायदा होतो. तर मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेटमध्ये नायट्रोजन आणि कॅल्शिअम या दोन खताचं हे मिश्रण आहे. यामध्ये पंधरा पूर्णांक पाच टक्के नायट्रोजन असतो आणि अठरा पूर्णांक पाच टक्के कॅल्शिअम असतो. मित्रांनो, पाण्यात विरघळणाऱ्या कॅल्शियमचा हा एक विशिष्टपूर्ण स्रोत आहे. याचा आपल्या पिकामध्ये काय फायदा होतो तर रोपातील नायट्रेट नायट्रोजनचा वाहक म्हणून कार्य करते, तसंच पिकातील कॅल्शियमची कमतरता कमी करते आणि पिकाच्या वाढीत व जोमास चांगली मदत देते. कॅल्शियम नायट्रेटचा वापर केल्यामुळं पिकामध्ये कीड आणि रोगांविरुद्ध सहनशक्ती वाढून पिकाला सुदृढ तसंच मजबूत बनवण्यासाठी चांगली मदत होत असते. पिकातील विषारी रसायने निष्फळ करण्यासाठीही कॅल्शियम नायट्रेट मदत करत असते. तसंच जमिनीचा सामू सुधारते आणि सूक्ष्म मूलद्रव्यांची उपलब्धता वाढवण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट चांगली मदत करत असते. पिकामध्ये फळधारणा वाढवण्यासाठीही कॅल्शियम नायट्रेटचा वापर केला जातो. तसंच मित्रांनो, फळांच्या सालीची गुणवत्ता सुधारण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट चांगली मदत करत असते. पिकाची गुणवत्ता आणि उत्पादन वाढवण्यासाठीही कॅल्शियम नायट्रेट काम करत असते. तसंच उत्पादनाचा टिकाऊपणा वाढवण्यासाठी काम करते. म्हणजे जसं की भाजीपाला असेल तर भाजीपाला हे जास्त दिवस टिकावा किंवा कुठलेही पीक जे असेल जसं की फळं असतील किंवा गहू, ज्वारी, सोयाबीन हे जे पीक आहेत यांची यांचा जो टिकाऊपणा आहे हा वाढवण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट चांगली मदत करत असतो. तसंच टोमॅटोमध्ये बहर संपवणारी जी कीड आहे आणि बटाट्यामध्ये म्हणजेच आलू पिकामध्ये पानावरील ठिपक्यांचा जो रोग आहे तो कमी करण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट चांगली मदत करत असते. तर मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेटमुळं चांगली क्वाल क्वालिटी आणि चांगली क्वांटिटी दोन्हीही मिळते, त्यामुळं आपल्या शेतकऱ्यांना चांगला फायदा होत असतो. याला वापरण्याची जी वेळ आहे याला आपण बेसल डोजमध्येच किंवा पहिल्या पाण्यालाही वापरू शकतो. याचा जो डोज आहे वीस ते पंचवीस किलो प्रति एकर आहे. याला आपण ठिबक सिंचनाद्वारे तसंच फवारणीद्वारेही घेऊ शकतो. जर आपण ठिबक सिंचनाद्वारे जर देत असाल तर चार ते पाच किलो प्रति एकर याप्रमाणे आपल्याला स्प्लिट डोजमध्ये आपल्याला जो वीस पंचवीस किलोचा जो डोज आहे तो आपल्याला त्या ठिकाणी कंप्लीट करायचा असतो. तसंच मित्रांनो, याला फवारणीमध्ये आपल्याला पाच ते दहा ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपण याची फवारणी करू शकतो. फवारणीच्यासाठी आपण चौदा ते पंधरा दिवसाच्या इंटरवलद्वारे जसं पिकाची गरज आहे त्याप्रमाणे आपण याची फवारणी करायला पाहिजे.
तसंच मित्रांनो, याचा वापर आपण द्राक्षे, डाळिंब, केळी, कापूस, टोमॅटो, कांदा, ऊस, आले, हळद, टरबूज, फुलशेती इत्यादी पिकांमध्ये आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर फवारणीमध्ये आपण सर्वच पिकांमध्ये याचा वापर करू शकतो. मित्रांनो, मार्केटमध्ये एक किलो, पाच किलो, दहा किलो आणि पंचवीस किलो या पॅकिंगमध्ये कॅल्शियम नायट्रेट उपलब्ध आहे. जवळजवळ सर्वच खत उत्पादक कंपन्यांकडे कॅल्शियम नायट्रेट हे खत उपलब्ध आहे. जवळजवळ आठशे ते एक हजार या दरम्यान याची दहा किलोची बॅग आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपले जे शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना आपल्या चॅनलवर कुठल्या ना कुठल्या व्हिडिओपासून चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद.